नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काय रेसिपी नाहीत करणार. काल मी तुम्हाला त लोखंडी तवा कसा साफ करायचा ते दाखवलं. आज ना मी तुम्हाला चांदीची भांडे इन्स्टंट लगेचच्या लगेच कसे साफ करायचे, आपल्याकडे वेळ नसतो त्याला कोलगेटने हे घाशीत बसायला, रांगोळीनं कोलगेटनं आणि रांगोळीनं पण चांदीचे भांडे स्वच्छ होतात, पण वेळ लागतो घासत बसायला. मग आपल्याकडे तेवढा वेळ नसेल, कामाच्या काही गडबडीत आपले घरातले देव म्हणा किंवा आपलं पायातलं म्हणा किंवा घरातले चांदीची भांडे म्हणा, असं लागतं कधी, मग ते खूप खराब दिसतं आणि ते वापरायला पण आपल्याला नकोसं वाटतं, काळे झालेले. मग ते लगेचच्या लगेच कसे एक पाचच मिनटात आपले भांडे स्वच्छ होतात. तर त्यासाठी ना मार्केटमध्ये असं ना हे पितांबरी रुपेरी नावाचं एक बॉटल भेटते चांदीच्या वस्तू साफ करायला, कोणत्याही डीमार्टमध्ये किंवा असं किराणा स्टोअरमध्ये सुद्धा भेटेल तुम्हाला. एक एकशे दहा रुपयाला मला ती बॉटल भेटली. तर ती त्याच्या त्या बॉटलमधले काही थेंब आपल्या कापसाच्यावर घ्यायचे, एक च आपला कापूस थोडासा ओला करायचा त्याने, तुम्ही पाहू शकता, आणि असं चांदीच्या भांड्याला चोळायचं. तुम्ही लगेचच्या लगेच पाहू शकता रिझल्ट त्याचा, असं फेस येतो होतो त्याचाच, असं चोळून चोळून, आणि एक लगेच शाईन येते त्याला. आणि असं चोळायचं आणि लगेच दोन मिनटात पाण्याने धुवायचं आणि कोरड्या कपड्याने पुसायचं, तर आपले भांडे एकदम स्वच्छ होतात. तर आता तुम्हाला हे दाखवते, हे फुलपात्र ग्लास एवढे काय माझे खराब झाले नव्हते, पण दररोजचं वापरायचं आपलं पाय पायातलं म्हणा किंवा आपले देव देव घरातले दो खराब दिसतात ना, माझे देव पण बरेच दिवस झाले आता घासून खराब झालते. तर तुम्ही पाहू शकता आता मी लक्ष्मी आहे ना ते किती कुंकाणी ह्यानी खराब झाली, आता ती तुम्हाला घासून दाखवते. इतकी क्लीन आणि इतकी स्वच्छ होते ना लगेचच्या लगेच की खूप. आणि आणखीन एक माझ्या ना बोटाला लागलं होतं काल, तर ह्या ठेम काही गेले नाहीच, आग आग व्हायला लागली. जर त्याच्यात काही रासायनिक असतात ना केमिकल काही आपल्या त्या रुपेरीमध्ये, तुमच्या जर बोटाला ह्याला लागलं असेल तर जपून वापरा, कारण माझ्या बोटाला काल नारळ फोडताना लागलं होतं, तर त्याची थेंब गेले की खूप आग उठायला लागली. मग मी लगेच पाणी व्हिडिओ स्टॉप केला, हात धुतला, डाव्या हाताला लागलं होतं आणि एकाच हाताने जास्त करून मी डावा हाताचा यूज केला नाही, कारण त्रास व्हायला लागला मला. म्हणून माहिती असावं तुम्हाला, नवीन पहिल्यांदाच तुम्ही जर वापरत असाल तर तुम्हाला तुमच्या जर हाताला ह्याला लागला असेल तर जपून करा, कारण त्यात जरा हार्ड असे केमिकल असतात, मग आपल्याला जखम झाली असल्यास तिथं चणचण होऊ शकते. मग ती एक म्हणजे माहिती असावं म्हणून सांगते, मला जरा त्रास झाला म्हणून सांगते. तर तुम्ही पाहू शकता आपली लक्ष्मी किती लगेचच्या लगेच क्लीन दिसायला लागली. आता मी ना ते हात धुतला, माझे हाताला हे व्हायला लागलं, चणचण व्हायला लागली म्हणून डावा हात, आणि नंतर ते राहिलेलं खालच्या साईडचे त्याची डिझाईन आहे ना, मग त्या डिझाईनीमध्ये जाऊन बसलं. तर वाटलंच तर तुम्ही ब्रशच्या साह्याने थोडं त्याला टूथब्रशच्या साह्याने घासू शकता, पण मी आज तुम्हाला फक्त कापसाच्या ह्याने इन्स्टंट लगेच दाखवणार आहे ना, घासत ते बसायला आपल्याला तेवढा वेळ नाही आहे माझ्याकडे पण, लगेचच्या लगेच ते व्हावे आणि तुम्हाला पण तेच माहिती व्हावं की असं पण होतं लगेचच्या लगेच. काही काही जण कोलगेटनी रांगोळीनं त्याला घासत बसतं, मग त्यात वेळ जातो ना आपला भरपूर. कोणी कोणी गरम पाण्यात हळद काही लिंबू असं टाकून ते त्यांनी पण स्वच्छ करतात देव, पण त्याला पण वेळ लागतो पाणी गरम करायला. ह्याला ही इन्स्टंट लगेच दोन मिनटात आपलं पा काही थेंब कापसाच्या बोळ्यावर घ्या आणि त्यांनी साफ करायला लगेच होतं आहे. तर अशा काही आपल्या स्त्रियांना घरात पण अशा काही काही टिप्स पाहिजेत माहिती आपल्याला दररोजच्या स्वच्छतेच्या ह्याच्या, म्हणून एक व्हिडिओ बनावा वाटला मला, म्हणून मी बनवला. मग कसा वाटला ते नक्की सांगा. तर मी ती चोळून घेतलं सर्व काही पाण्याखाली धुवून आता एक कॉटनच्या कपड्याने पुसून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपले स देव खूप घाण झालते, तर ते किती आपली लक्ष्मी स्व स्वच्छ दिसत आहे. मी ह्याला पायातलं एवढं काही जास्त घासलं नाही, त्याला ब्रशने घासायला पाहिजे होतं, मग ते व्यवस्थित निघालं असतं. फक्त कापसानेच असं त्याला हे करून घेतलं मी, तरी पण चांगलं झाले पहिल्यापेक्षा पायातलं. आता कधी वेळ भेटेल तर ब्रशने आणखीन एकदा घासेल त्याला. तर किती आपले देव छान दिसायले तुम्ही पाहू शकता, एकदम क्लीन झाले. वाटी पण माझी खराब झाली जराशी. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि अशा उपयुक्त टिप्स मी तुम्हाला देत राहील, सांगत राहील. काही मी वापरण्यात माझ्या दररोजच्या वापरण्यातल्या काही वाटलं तुमच्याशी शेअर करावं तर ते पण मी तुमच्याशी शेअर करेल. मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा.